shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर तालुक्यात शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर ताबेमारी करण्यात येत असल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे व्यापारी बांधवांनी आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेतली. नगर शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील वाटेफळ येथील अनिल वालचंद गांधी, विजय वालचंद गांधी, बांबुर्डी येथे सुदर्शन डुंगुरवाल व वाकोडी येथे धनेश कोठारी यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी करत राजरोजपणे पाल टाकण्यात आले आहे. त्यांच्या निषेधार्थ शहरातील सर्व व्यापारी संघटित होऊन आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली आहे. मार्केटिंगचे काम करण्यासाठी ठेवलेल्या अल्पवयीन मुलीसोबत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. संबंध करताना फोटो व व्हिडिओ शूटिंग काढली व ते व्हायरल करण्याची धमकी दिल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने रविवारी सायंकाळी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अत्याचार करणाऱ्या संशयितासह त्याच्या पतीविरोधात अत्याचार, पोस्को, ॲट्रॉसिटी आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराचे विद्रुपीकरण टाळण्यासाठी महापालिकेने फ्लेक्समुक्त अहिल्यानगर अभियान हाती घेतले आहे. या अभियानास नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. शहरात फ्लेक्स लावण्यास अटकाव करण्यासाठी प्रभाग स्तरावर समित्या स्थापन करण्यात येणार आहे. फलक लावणाऱ्या व्यक्ती संस्थांसह फलकांवर ज्याचे फोटो असतील त्याच्यावरही गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचा इशारा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिला आहे. हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर पाण्यासाठी वेटरला मोठ्याने आवाज दिला. या कारणावरून शेजारी बसलेल्या तरुणास राग आल्याने त्याने एका तरुणाच्या डोक्यात काचेची बाटली फोडली. ही घटना चितळे रस्त्यावरील पिंगारा हॉटेल येथे घडली. संजय राजेंद्र परदेशी असे मारहाण झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी परदेशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय आडेप व त्याच्या दोन मित्रांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
वकिलांवर कामाचा ताणतणाव दिवसेंदिवस वाढत आहे. यातून काहीसा दिलासा मिळण्यासाठी अशा स्पर्धेचे आयोजन कौतुकास्पद आहे. बार असोसिएशनने अशा स्पर्धेचे आयोजन दरवर्षी करावे असे आवाहन जिल्हा प्रधान व सत्र न्यायाधीश अंजू शेंडे यांनी केले आहे. ahmednagar बार असोसिएशनच्या वतीने वकिलांसाठी नुकत्याच विविध मैदानी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये शंभर मीटर व पाचशे मीटर धावणे, गोळाफेक, रस्सीखेच, बुद्धिबळ, दोरीवरच्या उड्या मारणे, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, क्रिकेट आदी क्रीडा स्पर्धांचे आयोजन उत्साहात पार पडले. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.